तर बाई ही आली आल्या झोपली, आल्या आल्या झोपून घेतलंय. आणि पप्पांना आम्ही आलेलो आहे आत्ताच. आणि भार्गव आल्या आणि लगेच पाणी खेळायला गेला.
चहा प्यायचा का चहा?
हे बघ कसं पाणी खेळायला.
पडशील पायसाच.
आता काय कपडे घालणार? हा? कपडे काय घालणार?
जेवायला काहीच नाही, स्वयंपाक नाही करेल.
ताई आता चहा बनवतीये.
तुला बनवायचं असेल बनव काय.
चल कपडे बदल. आलो होतो आम्ही आणि दीदी सोडायला आलो होतो.
हा
आता चाललो, जाऊ का?
Bye bye
Bye bye, tata.
याचं लॉक नाही लावलंय का? पोचल्या फोन करा.
चल मावशी, या बाई इथून जायचा रस्ता आहे.
जाणार आहे मी.
ते लॉक लाव, ते लॉक लाव तेवढंच आहे.
मा- मावशीला काढून देऊ राहील पाहिले की पण मी
दगात दगात दगात.
तुला लाव ते उघडीन ते रे इच्छित राहायचं.
लावलं ना.
<laughs> खरंच विचित्र आहे बाई.
उद्योग करते ते रे.
जा बाबा आता हळूहळू.
लय आगाऊ आहे हा सगळ्यांना.
बाय
Bye bye
Bye bye.
Bye.
अयो, बाय बाय नाही म्हणतो का?
मग
हा,
bye bye.
Bye bye.
नाही आज सेरेलॅक पिला तो.
म्हणजे चावलं.
ताईने केलेला आहे मस्त असा स्पेशल चहा आणि थोडासा उतू पण घातला वाटतं. चला आता मी चहा घेते मस्त पैकी.
ए, माझ्या मदत करू लागशील का?
हा
मला तीन ब्लाऊज शिवायचे.
हम्म.
अरे
इसका ड्रेस तो देखो.
आणि बांगड्या बिंगड्या आणावं लागेल.
इधर तो देखो.
भार्गव
ए
काढायची काढा.
डप्पा डप्पा. भार्गवचे सगळे ड्रेस आहे ना धुतलेले, त्याच्यामुळे त्याला ड्रेस नव्हता. ताईने त्याला दादाचे कपडे घातले,
दादाचे कपडे सगळे पोरं घाली त्या बाई आले.
दादाचे अंडरवेअर घातले
बाई दादाचे पोरं सगळे कपडे
आणि टी शर्ट घातलाय. आणि इकडे ताईचं चालू आहे ब्लाऊज शिवायचे काम.
सगळे पोरं दादाचे कपडे घाल.
ताईला लय काम असते ब्लाऊज शिवायचे.
मग मला भरपूर काम असते बाई.
बिझनेस बिझनेस वुमेन.
आमच्या ताईकडून पॅटर्नचा सुरू करा आता तुम्ही. आमची ताई पॅटर्न देणार तुम्हाला ऑनलाईन.
नको बाई पॅटर्न मम्मी दे. पॅटर्न आपलं बजेट नाही बसत, त्याला जटे करावं लागेल.
मम्मी मम्मी आजीच ठीक आहे.
खरंच बाई ते लय अवघड राहतं.
त्या आजीच परवडत.
आजीच ठीक आहे. आमच्या आजीकडून तुम्हाला पॅटर्न घ्यायचे, माझ्या मम्मीकडून तुम्हाला पॅटर्न घ्यायचे असेल तर हिच्या आजीकडून आणि आमच्या मम्मीकडून जर पॅटर्न घ्यायचे असेल तर तुम्ही
आमच्या आजीकडून नाही ग, आमच्या आजी.
फर्स्ट माझ्या आजीकडून घ्या, मग यांच्या मम्मीकडून घ्या.
घेऊ शकता, कारण तिचे ब्लाऊज खूप छान बसता. मग इकडं आमच्या ताईने तिचेच पॅटर्न आणलेले आहे, त्याच्यामुळे तिच्याकडे खूप गर्दी राहते.
आणि ही स्वतःच स्वतः ब्लाऊज
बा हे सगळे ब्लाऊज आलेले आहे ताईकडं, एवढे
अय लय दिली आता शिवून एवढ्यात.
एवढे सगळे ब्लाऊज आहे याच्यामध्ये.
एवढं काहीच नाही आता त्या दिवशी.
त्याच्यात
इकडे इथून ये जेवढे सगळ्या पिशव्या दिसते एवढे आहे. आणि काल पण काहीतरी आठ पंधरा ब्लाऊज दिले ताईने परवा दिवशी.
काल नाही परवा नाही.
आणि आता पण राहिले भरपूर ब्लाऊज.
हे तिचं आहे.
हे आता माझे हे स्वतःच आहे,
आणि त्याच्यात आम्ही बोर करायला आलेलो आहे ताईला.
हे स्वतःच आहे माझं.
What bore, माझंच घर आहे.
<laughs> ऍडव्हान्स ऍडव्हान्स. ए भार्गव नको.
मम्मीचं घर माझं घर, माझं घर तुझं घर.
रील्स काढा ना एखादा ए खिंदऱ्यांनो.
हे स्टोल खूपच चांगले, मला लय आवडले.
हा ना,
खरंच भारी, कुठून घेतले?
आम्ही ते एकशे ऐंशी म्हणत होते, आम्ही बार्गेनिंग करून एकशे तीस ला आणला.
Okay madam.
मी तर शंभरलाच आणला असतं मग.
बाई तू मोठी आहे वयाने, अडतीस वर्षाची, मी अजून तेरा वर्षाची, तरी एवढी बार्गेनिंग कर.
हा बापरे, तुमचं काय चालू?
एवढी बार्गेनिंग नसती करायची.
दे ठेवून दे ते, काका ओरडन नको बाबा, पसारा नाही काढायचं.
मी नाही केली, माझी मावशीने केली. मी शपथ सांगते, मी डायरेक्ट घेऊन आले असते, मी कधीच बार्गेनिंग
ए तुम्ही कारण तिकडे गेल्या होत्या का ग बाजारात?
पुढं.
बाजारात गेल्या.
अरे
आम्ही बसलेलो आहे सगळे जेवण करायला.
अरे
मस्त चिकन पार्टी आमची.
मस्त असं हम्म खरडा,
चिकन खरडा
खरडा कुठून आला खरडाईचा?
खरडा खरडा.
चिकन खरडा.
अरे चिकनची कढई खरडा.
काऊ काऊ ये आता, भाऊचं जेवण झाल्यावर काऊ ये हाय ना.
काऊ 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 येईन, माऊ येईन, बाऊ येईन, सगळं येईन.
चला आता मस्त आता जेवण करतो आम्ही.
जाऊ बस. हम्म. मॅडम
मम्मी ते आलेले आता जेवण करते ते. पप्पा परत आजांना सोडवायला आले. मम्मी ते उतरले आणि आता पप्पा मगाशी थोडासा आराम केला आणि आता चालले आहे.
उतरले म्हणजे पप्पा मम्मी त्याला दोन तास झाले येऊन.
दोन तास झाले पण आता शिक मी व्हिडिओ काढते. देखो हमारे पापाजी. आणि काल मी डीमार्ट मध्ये ही चप्पल घेतली, कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा.
साडेपाच पाच पाचशे गाडी पंधरा मिनिटात जाणं होईल का आपला आता?
मग मी तेच म्हणते, आवरा पटकन, पाचची गाडी तरी भेटली पाहिजे.
हा आवडले ना मग आता.
नाही आवरलं तर पाचची नाही भेटणार.
अगं आवडलंय
यांचं चालले गडबड गोंधळ.
आम्ही इथं दीडलाच येईल.
तुमचं काय गाडी ती बाई, म्हणून तुला म्हणले होते, तुला पुढे जायचं असेल तर आम्ही येतो मागून.
आता आहे ना आम्ही निघालोय मामाच्या गावाला, मावशीच्या गावाला. तर अनु आणि दादा आणि मी चाललोय पुढे गाडीवरती, बसने जायचं आम्हाला, तर त्यासाठी पटकन आता आवरतो. इकडे बॅगी वगैरे भरून ठेवलेलं आहे, तर ते मम्मीने ते आणणार आहे. तर उशीर खूप झालाय, चार वाजले, हळदीला जायचंय. आता पटकन आम्ही निघतो. यांच्या अल्पा आता हे पाय पाय चाललंय. इकडं लग्नाचं हॉल आहे आणि इकडे मावशीच्या घरी चाललोय. बस मधून उतरलोय. वातावरण बघा किती छान झालंय, मस्त असं वातावरण झालेलं आहे. ही देखो छान दिसते वातावरण, छान आहे ना ते, छान आहे. भार्गवले खूप आवडलं, मस्त बघते.
किती छान आहे ना. गेलं, हा गेलं झाडाच्या आडवं गेलं. चला आता फायनली आवरलंय आमचं, निघालो आम्ही.
निघतो आता खरेदीला.
हिचं काय आवरण अजून?
तर पण प्रॉब्लेम आहे लाईट.
हा चलो आवरलं का मॅडम?
मागच्या वेळेस बी तसंच झालं.
चला मग. तुम्ही त्याला तोंड लपून राहिल्या.
त्या व्हिडिओ मध्ये थोडंच लवकर आहे.
तर झालंय आता फायनली आमचा मेकअप, निघालो आम्ही.
आणि ह्या दोघींचं पण आवरलंय आणि वहिनीचं थोडं
मस्त असं वातावरण झालेलं आहे आणि आम्ही मावशीच्या घरी आलो होतो. फायनली आमचं आता आवरलेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे हॉलमध्ये. चलो.
चला चला चला.
पाऊ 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 चालला आहे.
दीदी मावशी.
नाही का अंदाज झालाय.